नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी तीळ या पिकाविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे उन्हाळी पीक घेणारे जे शेतकरी आहेत यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना ते घेत असलेल्या पिकामध्ये तीळ या पिकाची मिश्र पीक म्हणून लावणी करण्यासाठी त्यांना चांगली मदत होईल. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी पीक घेत असतो तर त्यामध्ये आपण बऱ्यापैकी भुईमुंग असेल किंवा उन्हाळी मूंग असेल किंवा इतर कुठलेही पिकं घेत असेल तर त्या ठिकाणी आपण तीळ या तेलवर्गीय पिकाची पण लागवड आपण करू शकतो. पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उन्हाळी भाताची लागवड होत असते. तर त्या ठिकाणी उन्हाळी भाताची लागवड केल्याच्या नंतर खरीपामध्ये तेच पीक घेत असल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रोग आणि किडींचा प्रादुर्भाव वाढलेला दिसतो आणि त्यामुळं तिथं खरीपामध्ये कीड आणि रोगाचं नियंत्रण करण्यासाठी खर्च वाढत चाललेला आहे. त्यामुळं बरेच शेतकरी भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळीच्या जागी तिळाची लागवड करत आहेत. तसंच आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी तलाव असेल, विहीर असेल त्या ठिकाणी सध्या स्थितीमध्ये भुईमुगाची लागवड चालू झालेली आहे किंवा बऱ्याच ठिकाणी जे बोरवर किंवा ते विहिरीच्या पाण्यावर बरेच शेतकरी उन्हाळी मुगाची लागवड करत असतात. तर त्यामध्ये पण आपण 3:3 या प्रमाणात आपण तिळाची लागवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ घेत असते वेळेस आपल्या कुठल्या उपाययोजना करायच्या त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. ज्यावेळेस आपल्याला उन्हाळी तीळ घ्यायचा आहे तर त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे शेती तयार करून घ्यायची आहे, कारण खरीपामध्ये जे पीक आपण घेतलं होतं त्यामुळं सध्या स्थितीमध्ये मोठाले ढेकळं असतात. त्या ढेकळामुळं तीळ पिकाची उगवण होण्यासाठी अडचण निर्माण होत असते. त्यामुळं आपण चांगल्या पद्धतीनं ज्यावेळेस आपण शेत तयार करतो तर त्यावेळेस सर्व ढेकळं फुटतील याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. उन्हाळी तिळाची जी पेरणी आहे ही शक्यतो फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याच्या पूर्वी आपल्याला करून घेणं गरजेचं आहे, कारण आपण जर उन्हाळी तीळ जर लेट पेरणी केली तर यामुळं उत्पादनावर परिणाम होतो आणि तसंच आपण जे खरीपामध्ये पीक घेणार आहे त्याच्या पेरणीसाठी पण आपल्याला उशीर होत असतो. तर उन्हाळी जे तीळ आहे हे आपण सलग सेपरेटही पेरू शकतो, सोबत आपण त्याला आंतरपीक म्हणूनही त्याची पेरणी करू शकतो. तसंच आपण जे पीक घेत आहे त्याच्यामध्ये मिश्र पीक म्हणूनही आपण याची लागवड करू शकतो. जसं की जर आपण भुईमुंग घेत असाल तर भुईमुंगामध्ये आपण याला मिश्र पीक म्हणून घेऊ शकतो आणि उन्हाळी जर मूंग असेल तर मुंगामध्ये 3:3 या प्रमाणात आपण त्याचा आंतरपीक म्हणूनही उन्हाळी तिळाला आपण पेरणी करू शकतो आणि त्याची आपण सेपरेटही पेरणी करू शकतो. जर आपण त्याची सेपरेट पेरणी करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 किलो प्रति हेक्टर बियाणाची आवश्यकता आहे आणि जर आपण मिश्र पीक घेत असाल तर आपल्याला 2 ते 2.5 किलो उन्हाळी मुंगासोबत आपल्याला त्याची बियाणाची गरज पडेल आणि जर आपण मिश्र पीक घेत असाल तर आपल्याला हेक्टरी 1 ते 1.5 किलो बियाची आपल्याला गरज पडू शकते. तर शेतकरी मित्रांनो, बियाणं पेरणीपूर्वी आपल्याला थायरम 3 ग्राम किंवा थायोफानेट मिथाईल 3 ग्राम किंवा कार्बनडॅझिम 3 ग्राम प्रति किलो या प्रमाणात या बुरशीनाशकाची आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. तसंच ट्रायकोडर्मा व्हेरिडी या जैविक बुरशीनाशकाचाही आपण वापर करू शकतो. 4 ग्राम प्रति किलो या प्रमाणात याची आपण बीज प्रक्रिया करावी. शेतकरी मित्रांनो, पेरणी करते वेळेस तिळाचे बियाणं बारीक असल्यामुळं यामध्ये आपल्याला चाळलेली माती किंवा चाळलेले शेणखत किंवा आपण जे रासायनिक खत वापरणार आहे यामध्ये पण आपण मिसळून याची पेरणी करू शकतो. पेरते वेळेस आपल्याला याच्यावर ढेकळं पडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. जर आपण पेरलेल्या बियावर जर ढेकळं पडत असतील तर त्या ढेकळामुळं बियाणं उगवण्यासाठी अडचण निर्माण होत असते. तसंच शेतकरी मित्रांनो, याला कुठले खताची गरज आहे तर या पिकामध्ये 25 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद या दोन खताची गरज अत्यावश्यक असते. सोबत आपल्याला जमिनीमध्ये सल्फर आणि झिंकची जर डिफिशियन्सी मोठ्या प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला झिंक आणि सल्फर देणं खूप गरजेचं असते. या तेलवर्गीय पिकाला सल्फर आणि झिंकची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला याची जी मात्रा आहे, जी नत्राची 25 किलोची जी मात्रा आहे ती आपल्याला युरियामार्फत देता येते किंवा आपण जे मिश्र खतं घेत असतो या माध्यमातूनही आपण देऊ शकतो. तर या पिकाला जे नत्र आपण देणार आहे हे 2 स्प्लिट डोजमध्ये द्यायचं आहे. 12.5 किलो आपल्याला प्रति हेक्टर पेरणी करते वेळेस आणि 12.5 किलो प्रति हेक्टर आपल्याला पेरणीनंतर 30 दिवसाने, आणि जे आपण स्फुरद देणार आहे हे पेरणीच्या वेळेसच आपल्याला 25 किलो स्फुरद हे पेरणी करते वेळेस आपल्याला द्यायचं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, झिंक आणि सल्फरची जी डिफिशियन्सी आहे ही आपल्याला दूर करण्यासाठी जिंदा 20 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात आपल्याला याचा वापर करायचा आहे किंवा आपल्याकडे झिंक सल्फेट किंवा सल्फर हे आपण वापरू शकता. यामध्ये आपण जर 10-26-26 घेतलं तर हेक्टरी आपल्याला 2 ते 3 बॅगा 10-26-26 घ्यायचं आहे आणि एक बॅग युरियाची घेऊन त्यामध्ये आपल्याला 20 किलो जिंदा हे खत आपल्याला मिश्र करून आपल्या शेतामध्ये वापर करायचा आहे. तर या पद्धतीने आपण या पिकाच्या खताचं व्यवस्थापन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये काही उन्हाळी वाण आहेत, जसं की जे खरीपातले वाण आहेत हे उन्हाळ्यामध्ये चालत नाहीत, कारण त्याची उत्पादन क्षमता ही खरीपात चांगली आहे, उन्हाळ्यामध्ये त्याची उत्पादन क्षमता कमी येते. त्यामुळं काही विद्यापीठांनी शिफारस केलेले उन्हाळी वाण आहेत, जसं की AKT 101 या वाणाची आपण उन्हाळी तिळासाठी निवड करू शकतो किंवा PKV NT 11 या उन्हाळी या वाणाची आपण निवड उन्हाळी लागवडीसाठी करू शकतो. मित्रांनो, हे जे पीक आहे हे जवळपास 85 ते 90 दिवसामध्ये पूर्ण होणारं पीक आहे आणि या पिकाची हेक्टरी उत्पादन क्षमता ही 6 ते 10 क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याची लागवड वेळेवर करायची आहे. तसंच विरळणी करणं खूप गरजेचं असते. जर निखळी आपण जर पेरणी करत असाल तर यामध्ये आपल्याला पेरणी केल्याच्या नंतर पहिली विरळणी 7व्या दिवशी करायची आहे यामध्ये आपल्याला 2 रोपातलं अंतर 10 ते 15 सेंटीमीटर ठेवायचे आहे आणि दुसरी विरळणी आपल्याला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान करायची आहे. यामध्ये आपण दोन्ही विरळण्या करणं खूप गरजेचे आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला तण व्यवस्थापन अति महत्त्वाचं आहे, कारण तीळ पीक हे तणासोबत कॉम्पिटिशन करू शकत नसल्या कारणानं आपल्याला म्हणजे लागवडीपासून 1 महिना म्हणजे 30 दिवसापर्यंत आपल्याला तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये आपण 2 डवरण्या किंवा खुरपण्या करून तणाचं नियंत्रण करणं खूप गरजेचं असते. तसंच या पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याकडं पुरेसा पाण्याचा सोर्स नसेल तर त्यावेळेस आपण पाण्याचं मॅनेजमेंट करूनच आपण या पिकाची पेरणी करावी. जसं की पेरणी करण्याआधी आपल्याला आपल्या वावर पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे आणि पेरणी झाल्याच्या नंतर 7-8 दिवसाच्या आतच आपल्याला त्याला पाणी देऊन ओलं करायचं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, या पिकाला फुलोरा अवस्थेमध्ये आणि बोंड्या भरत्या वेळेस या दोन्ही अवस्थेमध्ये आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं या पिकाला पाण्याचं मॅनेजमेंट त्या पद्धतीनं आपण करावं, कारण पीक आपण उन्हाळ्यामध्ये घेत आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये पीक असताना 2% DAP म्हणजेच 20 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला फुलं लागते वेळेस किंवा बोंडे असताना या खताची फवारणी करून घ्यायची आहे. सध्या स्थितीमध्ये मार्केटमध्ये नॅनो DAP पण उपलब्ध आहे, आपण याचा वापर पण या ठिकाणी करू शकता. तसं कापणी, तर कापणी करते वेळेस आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, आपल्या पिकाची पानं पिवळे पडणं चालू झाले किंवा बोंड्या पिवळ्या दिसणं चालू झाल्या तर त्यावेळेस आपल्याला याची कापणी करून फारीवर आथरून याला आपल्या पेंढ्या बांधून आपल्याला इथं उभं करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 3 ते 4 दिवसांनी ह्या पेंढ्या आपल्या वाळलेल्या दिसतील तर त्यावेळेस आपल्याला याला झटकून घ्यायचं. ज्या काही बोंड्या फुटल्या नाही त्या बोंड्या आपण पुन्हा 4 ते 5 दिवसासाठी पुन्हा वाळू घालायच्या आणि त्यानंतर आपण त्याची पुन्हा काठीच्या साहाय्यानं झोडपणी करून ते तीळ आपण खाली करून घेऊ शकतो आणि त्यानंतर म्हणजे आपलं बियाणं पूर्णपणे निसून त्याला वाळू घालून आपण त्याची साठवणूक करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण जर उन्हाळी तिळाची जर पेरणी केली तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. तसंच शेतकरी मित्रांनो, या पिकावर किडीचा आणि रोगांचा पण प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो, तर तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून जो तिळाचा नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळेस पडेल तर तो तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपले जे उन्हाळी पिकं घेणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून भुईमुंग असेल, उन्हाळी मूंग असेल किंवा जेही पीक घेत असतील तर त्या ठिकाणी त्यांना तीळ लागवड करण्यासाठी चांगली मदत होईल. आणि त्यांच्याकडं जर आंतरपीक घ्यायचं नसेल किंवा मिक्स पीक घ्यायचं नसेल, त्यांना मुख्य पीक कुठलंच नसेल तर आपण या पिकाची निखोळी म्हणून बी पेरणी करू शकतो, कारण तीळ हे आपत्कालीन पीक म्हणूनही ओळखल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडं पुरेसा पाण्याचा ओलावा आहे तर त्या ठिकाणी आपण याची लागवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.